Audio Jungle. Audio Jungle.
S G Paramshetti प्रशालेत स्वतंत्र दिवस साजरा. दुधनी येथील एस जी परमशेट्टी प्रशालेत विविध उपक्रमांनी स्वतंत्र दिवस साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष परमपूज्य जयगुरु शांतलिंगाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी गायन, नृत्य सादर करून उपस्थित लोकांची मने जिंकली. कोमल पुजारी व सृष्टी मल्लाड यांनी उत्कृष्ट भाषण केले. हर घर तिरंगा अंतर्गत सलग तीन दिवस तिरंगा फडकवण्यात आला होता. या तीन दिवसात पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी, सेवक भीमाशंकर सुनगार, मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनी ध्वजारोहण केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लक्ष्मी म्हेत्रे, श्रुती दिवटे, महादेवी कोरे, नागदेवी स्वामी, प्रियंका पावली यांच्यासह सर्व शिक्षक कर्मचारी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांना स्वामीनाथ इचगे, संदीप कोटनूर यांच्याकडून खाऊ वाटप करण्यात आला. याप्रसंगी अशोक हत्तुरे, रमेश पाटील यांच्यासह दुधनी जेवर्गीचे बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागराज कलबुर्गी यांनी केले, तर आभार सुरेश बिराजदार यांनी मानले.